New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
महसूल विभागाचे अप्पर मुख्य सचिवांचा पदभार स्वीकारल्यावर खारगे हे इचलकरंजीत शनिवारी प्रथमच आले होते. त्यांनी प्रांत कार्यालय परिसरात वृक्षारोपण केलं आणि प्रांत कार्यालयातील कामकाजाची पाहणी करून कर्मचाऱ्यांशी संवाद साधला. त्यानंतर त्यांनी अधिकाऱ्यांची बैठक घेतली. यावेळी प्रांत अधिकारी दीपक शिंदे यांनी बैठकीचा उद्देश विशद केला. खारगे यांनी प्रत्येक गाव, शहर स्वच्छ असलं पाहिजे यासाठी अधिकाऱ्यांनी लक्ष द्यावं. परिसरातील नृसिंहवाडी, खिद्रापूर, बाहुबली यासह धार्मिक आणि पर्यटन स्थळांच्या विकासाला प्राधान्य द्यावं. शासन स्तरावर अथवा विविध विभागात प्रस्ताव प्रलंबित असतील किंवा समस्या असतील तर त्या सोडवण्यासाठी मदत घ्या. महसूल विभागानं शासनाचं प्रतिनिधित्व करतो, त्यामुळे या विभागातील अडचणी समजावून घेऊन त्या सोडवण्यासाठी अधिकाऱ्यांनी किमान महिन्यातून एकत्र बसावं. नागरिकांना दिले जाणारे दाखले डिजिटल स्वाक्षरी कसं देता येतील यासाठी आवश्यक सूचनाही त्यांनी दिल्या. छत्रपती शिवाजी महाराज राजस्व अभियानांतर्गत असलेली कामं गतीनं करावी आणि ई गव्हर्नन्सचा सर्वच विभागात वापर करावा, जेणेकरून नागरिकांना सर्व सेवा ऑनलाईन पद्धतीनं देता येतील, असंही त्यांनी स्पष्ट केलं. इचलकरंजीशी संबंधित झेड एल डी आणि वर्ग दोन जमीन प्रश्नी आवश्यक मार्गदर्शन केल्याचंही त्यांनी सांगितलं. बैठकीस तहसीलदार सुशील बेल्लेकर, अनिलकुमार हेळकर, महेश खिलारी, महापालिकेतील अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे, गटविकास अधिकारी शबाना मोकाशी, मुख्याधिकारी टीना गवळी, अजय नराळे, संजय काटकर यांच्यासह हातकणंगले, शिरोळ विभागातील तहसीलदार, गटविकास अधिकारी, नगरपालिकेचे मुख्य अधिकारी, सिटी सर्व्हे विभागातील अधिकारी उपस्थित होते.